आजची रेसिपी अतिशय सिंपल आहे, साधी आहे, सगळ्यांना आवडणारी आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहे, मुलांनासुद्धा असे पदार्थ घरी खायला आवडतात. बाहेरचे पदार्थ खाल्ल्यापेक्षा घरीच पोटभर करून द्या. तर अशाच प्रकारची अशी रेसिपी आहे. हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला उन्हाळ्यामध्ये आता मुलांना सुट्ट्या लागल्या आहे, मुलांची फरमाईश असते की आई नवीन काहीतरी चटपटी कर, कारण मुलं कसे भाजी पोळ्या खाऊन आता 12 महिने कंटाळून गेले आहे, पण त्यांना मी चटपटी तुम्हाला असा एक पदार्थ करून दाखवणार आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता काय करायचे, हे बटाटे घ्यायचे आणि कुकरमध्ये लावायचे, याला आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. आता मस्तपैकी तुम्हाला मसाला करून दाखवत आहे. मसाल्यासाठी आपल्याला कोणते साहित्य घ्यायचे, इथे सोप घ्यायची, आपल्याला सोप घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि तिथे जिरं घ्यायचं आणि धने घ्यायचे आणि हलक्या हाताने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजून घ्यायचं नाही, कारण कसं धणे वगैरे लवकरच होऊन जातात आणि थोडेसे झाले की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरच आपल्याला मसाले जाडसर असे वाटून घ्यायचे आहे, जास्त फिरवायचे नाही, थोडेसे जाडसर असले तरी चालेल. असाच मसाला आपल्याला कुटून घ्यायचा. आता एक वाटी मी मैदा घेतला आहे, कोणत्याही मापाने तुम्ही घ्या, याचं काही प्रमाण नाही आहे. आणि मैदा आपल्याला कसा, जरी तुम्ही पाकीटचा वापरत असाल तरी पण आपल्याला तो गाळून घ्यायचा आहे, बारीक गाळणीने गाळायचा. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, ओवा क्रश करून टाकायचा. ओवा टाकल्यामुळे भातीला अतिशय सुंदर टेस्ट येते, म्हणून ओवा टाकायचा. आणि 2 चम्मच आपल्याला तूप गरम करून टाकायचं. जर लागेल तर परत आपण त्यामध्ये तूप टाकू आणि सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. पूर्ण कालवून घ्यायचं की तो जे तूप आहे ना ते सगळं याला लागायला हवं पूर्ण पिठाला, आणि जोपर्यंत त्याची मुठी होत नाही तोपर्यंत आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर मुठी होत नसेल तर परत तुम्ही त्यामध्ये 1 चम्मच परत तूप टाकून घ्यायचं आणि आपल्या थंड नॉर्मल पाण्यानेच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडा वेळ भिजवून घेतल्यानंतर त्याला 10 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत आता आपला कुकर थंड झाला की ते आपण बघू. मिक्सरच्या पॉटमध्ये 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि त्यामध्येच आपल्याला अद्रक टाकायचे आहे 2-3 तुकडे, आणि दोन्ही आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर बटाट्याची साल काढून घ्यायची आणि हातानेच आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचे नाही, थोडेसे जाडसरच राहू द्यायचे.
कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल अगदी थोडं टाकायचं, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. आणि त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं झालं की लगेच आपल्याला वाटण टाकायचं आहे. जे आपण हिरव्या मिरचीचं केलं होतं ते वाटण टाकायचं आणि लगेच आपल्याला आलू टाकायचे आहे. आलू टाकल्यानंतर त्यामध्ये बाकीचे जिन्नस आपल्याला टाकायचे. थोडी हळद टाकायची आणि मसाला टाकायचा. जो आपण मसाला केला होता ना, धने, सोप आणि जिरं, तो मसाला थोडा टाकायचा 1 चम्मच आणि चांगलं परतून घ्यायचं आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं. आता इथे बटाट्याची भाजी आपली तयार झाली आहे आणि नंतर थंड करायला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता एका साईडला काय करायचं, आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. आता तेल गरम झाल्यानंतर उंडे करायचे आपल्याला. जो आपण मैदा भिजवून ठेवला होता त्याचे छोट्या साईजमध्येच करायचं आपल्याला, जास्त मोठे उंडे करायचे नाही. आणि थोडं पीठ लावूनच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जाडी नको आणि खूप पातळ नको, आणि थोडी अशी लांबोडीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि मधातून आपल्याला बरोबर रेष पाडायची, त्याचे 2 भाग करायचे आपल्याला. आता इथे समोसा करून दाखवत आहे. समोशासाठी आपल्याला कसं स्टफिंग भरायचं म्हणून मी आज तुम्हाला सांगत आहे. आणि जी आडवी भाग आहे ना तिथे आपल्याला पाणी लावायचं आहे. पाणी लावलं तरच छान चिपकले जाते, नाही तर मग काय होते, तेलामध्ये जर आपण समोसा टाकला का तो फुटून जातो, त्यामधलं आतमधलं सर्व निघते. म्हणून असं आपल्याला दोन्ही टोकं घेऊन छान आता मधातून आपल्याला प्रेस करून घ्यायचं. बघा, हा झाला आपला समोस्याचा त्रिकोण. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला भाजी भरायची आहे. भाजी आपल्याला काठोकाठ भरायची नाही, थोडी कमीच भरायची. आणि वरून परत आपल्याला पाणी लावायचं आहे आणि थोडं आता आपल्याला दुमडून घ्यायचं आणि प्रेस करायचं. बघा, असा सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला समोसा भरून दाखवला आहे. असेच आता समोसे आता समोर पूर्ण भरून घेणार आहे, तरी पण मी तुम्हाला एक परत दाखवत आहे. पाणी लावायचं आणि एक टोक घ्यायचं हे दुसऱ्या पद्धतीने आणि त्याला लास्टपर्यंत न्यायचं आणि दुसरा टोक घ्यायचा आणि त्याला आपल्याला दुमडून घ्यायचं आहे.
प्रेस मात्र चांगलं करायचं आणि नंतर परत भाजी भरायची. आणि दुंबड जर जमत नसेल तर सरळ काय करायचं, पाणी लावायचं आणि त्याला वरचे दोन्ही टोकं आपल्याला एकमेकाला चांगले चिपकून घ्यायचे. बघा, हा आपला असा दुसरासुद्धा समोसा भरून झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचे आणि नंतर तेल गरम चांगलं होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यावरच आपल्याला हे समोसे टाकायचे आहे. दोन्ही साईडनी खस्ता होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहे. दोन्ही साईडनी चांगले झाल्यानंतरच आपल्याला काढून घ्यायचं आणि टिश्यू पेपरवर काढायचे. आता सर्व समोसे अशाच पद्धतीने काढून घेणार आहे. अतिशय झटपट आणि लवकर होणारे आहे. आपण बाहेर नेहमीच खातो, परंतु हाच पदार्थ जर आपण घरी केला तर पोटभर खाऊ शकतो. बाहेरचे कसे तेलकटही असतात आणि दुसरी गोष्ट कोणत्या तेलातून काढतात आपल्याला काही माहीत नाही. म्हणून अशा पद्धतीने आज सिंपलशी आज रेसिपी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आनंदी राहा. धन्यवाद.